श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पूजा करताना लक्षात ठेवण्याच्या महत्त्वाच्या गोष्टी. हिंदू धर्मात पूजेला खूप महत्त्व दिले जाते आणि दररोज देवाची पूजा करणे अनिवार्य केले आहे. लोक हे देखील पाळतात, परंतु असे अनेक वेळा दिसून आले आहे की काही लोक नेहमीच तक्रार करतात की ते पूजा करत आहेत, पण त्यांना पूजेचे अपेक्षित परिणाम मिळत नाहीत. ते रात्रंदिवस देवाचे नाव घेतात, पण देव त्यांच्या प्रार्थना ऐकत नाही. याची अनेक कारणे असू शकतात, परंतु एक प्रमुख कारण म्हणजे पूजेच्या नियमांमधील काही चुका. लोक जाणून बुजून किंवा अजाणतेपणे देवाला असे काहीतरी अर्पण करतात जे त्यांना कोणतेही फळ देत नाहीत, ते आवडत नाही. अशा परिस्थितीत देव रागावू शकतो आणि तुम्हाला पूजेचे फळ मिळणार नाही. म्हणून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की पूजा करताना तुम्ही कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. पण त्याआधी जर तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहा. पहिला क्रमांक, पूजेत कोणत्याही देवाचे आवाहन किंवा आमंत्रण देणे, ध्यान करणे, आसन देणे, स्नान करणे, धूप आणि दिवे लावणे, अक्षता किंवा तांदूळ, कुंकू, चंदन, फुले किंवा फुले, प्रसाद इत्यादी अनिवार्य असावेत. क्रमांक 2, सुपारीचा पानही पूजेमध्ये ठेवावा. हे लक्षात ठेवावे की सुपारीसोबत वेलची, लवंगा, गुलकंद इत्यादी देखील अर्पण करावेत. पूर्णपणे तयार सुपारी अर्पण केल्यास उत्तम राहील. क्रमांक 3, देवतांना हार, फुले, पाने इत्यादी अर्पण करण्यापूर्वी ते एकदा स्वच्छ पाण्याने धुवावेत. क्रमांक 4, तांदूळ सर्व प्रकारच्या पूजेमध्ये विशेषतः अर्पण केला जातो. पूजेसाठी असा तांदूळ वापरावा जो अखंड संपूर्ण तांदूळ असेल, म्हणजेच तुटलेला नसावा. तांदूळ अर्पण करण्यापूर्वी त्यांना हळदीने पिवळे करणे खूप शुभ मानले जाते. यासाठी थोडेसे हळद पाण्यात विरघळवा आणि तांदूळ पाचव्या क्रमांकाच्या द्रावणात बुडवून पिवळा करता येतो. पूजा करताना पूजेच्या मध्यभागी दिवा विझू नये याची विशेष काळजी घ्या. जर असे झाले तर पूजेचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. सहावा क्रमांक, भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी पिवळ्या रंगाचे रेशमी कापड अर्पण करावे. देवी दुर्गा, सूर्यदेव आणि भगवान गणेश यांना प्रसन्न करण्यासाठी लाल रंगाचे कापड अर्पण करावे. भगवान शिव यांना प्रसन्न करण्यासाठी पांढरे वस्त्र अर्पण करावे.
क्रमांक 7. कोणत्याही प्रकारच्या पूजेमध्ये घरातील वास्तुदेवता, कुलदेवी अर्पण करावी. ग्रामदेवता इत्यादींचे ध्यान करणे देखील आवश्यक आहे. त्या सर्वांची पूजा देखील केली पाहिजे. आठवा क्रमांक. आपण प्रार्थनेदरम्यान ज्या आसनावर बसतो तो आसन पायांनी इकडे तिकडे हलवू नये. तो आसन फक्त हातांनी हलवावा. क्रमांक 9. जर तुम्ही घरात दररोज एक तुपाचा दिवा लावला तर घरातील अनेक वास्तुदोषही दूर होतील. क्रमांक 10. सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू यांना पंचदेव म्हणतात. त्यांची पूजा सर्व कामांमध्ये अनिवार्यपणे केली पाहिजे. दररोज पूजा करताना या पंचदेवतांचे ध्यान केले पाहिजे. यामुळे लक्ष्मीचा आशीर्वाद आणि समृद्धी मिळते. क्रमांक 11. तुळशीचे पाने 11 दिवस ठेवा. तोपर्यंत ते जुने मानले जात नाही. त्याची पाने दररोज पाण्याने शिंपडता येतात आणि नंतर देवाला अर्पण करता येतात. अंघोळ केल्याशिवाय तुळशीची पाने तोडू नयेत. शास्त्रांनुसार जर एखाद्या व्यक्तीने अंघोळ न करता तुळशीची पाने तोडली तर देवाला अशी पाने पूजेमध्ये स्वीकारली जात नाहीत. क्रमांक 12. दिवा नेहमी देवाच्या मूर्तीसमोर लावावा. कधीकधी देवाच्या मूर्तीसमोर दिवा लावण्याऐवजी इकडे तिकडे दिवा लावला जातो, परंतु हे योग्य नाही. क्रमांक 13. तुपाच्या दिव्यासाठी फक्त पांढऱ्या कापसाच्या वातीचा वापर करा, तर तेलाच्या दिव्यासाठी लाल धाग्यापासून बनवलेली वात सर्वोत्तम मानली जाते. क्रमांक 14. पूजा करताना कधीही तुटलेला दिवा लावू नये. धार्मिक कार्यात तुटलेली वस्तू शुभ मानली जात नाही. क्रमांक 15. भगवान शिवाला बिल्वपत्र अर्पण करावे आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी कोणत्याही पूजेमध्ये आपल्या इच्छेनुसार देवाला दक्षिणा अर्पण करावी. एखाद्याने दान करावे. दक्षिणा अर्पण करताना एखाद्याने आपल्या दुर्गुणांचा त्याग करण्याची प्रतिज्ञा केली पाहिजे. जर एखाद्याने शक्य तितक्या लवकर दुर्गुणांचा त्याग केला तर इच्छा नक्कीच पूर्ण होतील. क्रमांक 16. भगवान सूर्याचे 7, श्री गणेशाचे 3, विष्णूंचे 4 आणि शिवाचे 1 किंवा 2 प्रदक्षिणा कराव्यात. क्रमांक 17. जेव्हा तुम्ही घरी किंवा मंदिरात कोणतीही विशेष पूजा करता तेव्हा ती तुमच्या इष्टदेव, निवडलेल्या देवता म्हणजे स्वस्तिक, कलश, नवग्रह देवता, पंचलोकपाल, 16 मात्रा यांच्यासह सप्त मातृकाय स्वरूपात करावी. या सर्वांची संपूर्ण माहिती ब्राह्मण पंडिताकडून मिळू शकते. पूजा योग्यरित्या करता यावी म्हणून पंडिताच्या मदतीनेच विशेष पूजा करावी. क्रमांक 18.
घरात पूजास्थळाच्या वर कोणतीही रद्दी किंवा जड वस्तू ठेवू नका. क्रमांक 19. भगवान शिवाला हळद अर्पण करू नये, तसेच शंखातून पाणी अर्पण करू नये. क्रमांक 20. पूजास्थळी पवित्रता राखा. लक्षात ठेवा की चप्पल घालून कोणत्याही मंदिरात जाऊ नये. पूजा करताना चामड्याची पिशवी किंवा पर्स सोबत ठेवू नका. पूजास्थळी कचरा इत्यादी साचू नयेत. क्रमांक 21. मंदिरात ठेवलेले सुके हार आणि फुले काढून टाकावीत. क्रमांक 22. नेहमी गणपतीची पूजा करून पूजा सुरू करा. गणपतीला तुळशीची पाने अर्पण करणे टाळा. गणपतीला तुळशीची पाने अर्पण करणे पाप मानले जाते. क्रमांक 23. केतकीचे फूल कधीही भगवान शिवाला अर्पण करू नये. पौराणिक कथेनुसार भगवान शिव यांनी केतकीला शाप दिला होता, म्हणून हे फूल भगवान शिवाला अर्पण करू नये, अन्यथा भक्तांचे काम बिघडू शकते. क्रमांक 24. देवाच्या मूर्तीला स्नान घालताना फक्त बोटाचा वापर करा. देवाला स्नान घालताना कधीही अंगठा वापरू नका. असे केल्याने देवाच्या अवताराला त्रास होतो. क्रमांक 25. कधीही जमिनीवर दिवा लावू नये. असे केल्याने पैशांचा अपव्यय होतो आणि घरात अशुभता येते. क्रमांक 26. पूजेदरम्यान अगरबत्ती वापरू नका, कारण ती बांबूच्या काठ्यांपासून बनवली जाते आणि अंतिम संस्कारात बांबूच्या काठ्या वापरल्या जातात, म्हणून ती अशुभ मानली जाते. रविवारी 27 क्रमांकाची तुळशीची पाने तोडणे टाळा. रविवारी तुळशीची पाने तोडल्याने भगवान विष्णूंचे दुष्परिणाम होतात. क्रमांक 28. कधीही शालिग्रामला तांदूळ अर्पण करू नये. वास्तुशास्त्रानुसार असे करणे पाप मानले जाते. क्रमांक 29. पूजा करताना घाणेरडे कपडे घालून बसू नये. कधीही घाणेरडे कपडे घालून पूजा करू नये. मान्यतेनुसार असे केल्याने घरात दारिद्र्य येते. क्रमांक 30. पूजा करताना मन शुद्ध ठेवा. पूजा करताना मन कधीही अशुद्ध ठेवू नये. असे म्हटले जाते की पूजा करताना मनात वाईट विचार ठेवल्याने वाईट परिणाम होतात. क्रमांक 31. जर पूजेमध्ये वापरलेली फुले सुकली तर ती कधीही फेकून देऊ नका. वाळलेल्या फुलांचे पवित्र नदीत विसर्जन करा. क्रमांक 32. शास्त्रानुसार दिवसातून 5 वेळा देवी देवतांची पूजा करावी. सकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत ब्रह्ममुहूर्तावर पूजा आणि आरती करावी. यानंतर दुपारी पूजा, यानंतर दुसरी पूजा सकाळी 9 ते 10 वाजेपर्यंत करावी. तिसरी पूजा दुपारी करावी. या पूजेनंतर देवाला झोपवावे. संध्याकाळी 4 ते 5 वाजता पूर्ण पूजा आणि आरती करावी.
रात्री 8 ते 9 वाजता झोपेची आरती करावी. ज्या घरात नियमितपणे 5 वेळा पूजा केली जाते, जिथे शंख वाजवला जातो तिथे सर्व देवदेवता राहतात आणि अशा घरांमध्ये धन आणि समृद्धीची कमतरता नसते. क्रमांक 33. गंगाजल प्लास्टिकच्या बाटलीत किंवा कोणत्याही अशुद्ध धातूपासून बनवलेल्या भांड्यात ठेवू नये. गंगाजल ॲल्युमिनियम आणि लोखंडासारख्या अशुद्ध धातूंपासून बनवलेल्या भांड्यांमध्ये ठेवू नये. गंगाजल फक्त तांब्याच्या भांड्यात ठेवणे शुभ आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.